राजू शेट्टीच्या आरोपाला आमदार सतेज पाटलांचं प्रत्युत्तर. लोकसभेला राजू शेट्टी आमच्याबरोबर यावे यासाठी मी पहिल्यापासूनच प्रयत्न करत होतो. त्यांना फक्त शिवसेनेचा पाठिंबा हवा होता, पण बाकीच्या पक्षांशी ते बोलत नव्हते. राजू शेट्टी यांची कोणतीही फसवणूक झालेली नाही. मी शेवटपर्यंत ते सोबत यावे यासाठी प्रयत्न करत होतो, असे यावेळी त्यांनी म्हटले.
नाही, ते आरोप नाही आहे. चर्चा झाली की बाबा महाविकास आघाडीला पाठिंबा द्यावा आणि कशा पद्धतीनं पाठिंबा द्यावा, तर तो लेखी स्वरूपात त्यांनी पाठिंबा द्यावा, राज्यातल्या इतर सीटवर देखील त्यांनी पाठिंबा द्यावा अशी आमची अपेक्षा असणार. शेवटी महाविकास आघाडीतला घटक पक्ष म्हणून किंवा घटक म्हणून ज्यावेळी आम्ही एखादी जागा त्यांना सोडत असेल तर राज्यामध्ये देखील त्यांचं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा होती. परंतु काही बुलढाण्याच्या बाबतीत त्यांच्या तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की हे एकदा तुमचं तिकीट फायनल होऊ दे, त्यानंतर मी जिल्ह्यातल्या राज्यातली कार्यकारिणीची बैठक घेतो आणि राज्यामध्ये पाठिंबा देतो. ते आम्हाला मान्य होतं. परंतु शेवटी यात बराचसा वेळ गेला आणि समज गैरसमजातून हा निर्णय एकदम पुढे गेलेल्याचं साधारणपणे चित्र आहे.
पण महाविकास आघाडीनं.